ह्या आता तुम्ही फरक बघता की आपण नवजीवन ह्याला सोडलंय बागेला, ह्या बागेला नवजीवन सोडलं, मग त्यांच्याकडनं काय झालं की दोन वेळेला औषध कमी पडलं.
हो.
तुम्हीच शेतकऱ्यांनी सांगा की ह्या दोन वळीमध्ये ते राहिलेल्या दोन वळीमध्ये आणि ह्या वळी झाडांमध्ये काय फरक दिसतोय?
बराच फरक आहे. कळीत फरक आहे, पानात फरक आहे. इकडची पानं बघा, इकडची पानं बघा.
म्हणजे पानामध्ये फरक पडला, कळीच्या
कळी साईज वाढली, ग्लेजिंग वाढलं.
ह्या कळीवर पण ग्लिजिंग पण आलंय ह्या दोन लाईनीपेक्षा.
साईज वाढली कळीची,
हम्म.
ह्याच्यावर कळी कमी दिसते, ह्याच्यावर भरपूर दिसते.
पाहून दिसतोय का फरक? कळीच्या प्रमाणात फरक पडला आणि झाड असं रसरशीत गजबजल्यासारखं दिसतंय,
टवटवीत दिसायला लागले आता झाड.
टवटवीत दिसायला लागलं.
टवटवीत दिसतंय.
हां.
आणि ज्याला सोडलं नाही ती असं हा
कुरमाजल्यावानी आहे,
हां.
म्हणजे ते असं ट्रेसमध्ये असल्यासारखं दिसतंय.
ट्रेसमध्ये असले.
मला वाटतं ह्याला 5च दिवस झाले ते, आज पाचवा
पाचवा दिवस आहे आज.
पाचवा दिवस आहे.
दिवस आहे. हा, काल मग 4 चौथा म्हणले होते ते.
सोमवारी केलंय ड्रिंचिंग.
हा, आज पाचवा दिवस बरोबर आहे की पाचवा दिवस आहे.
सोमवार नंतर आज दिवस.
म्हणजे 5 दिवसामध्ये आपल्याला कळीला आणि झाडाच्या ताकदीला फरक दिसून येतोय.
फरक
ताकदीला सुद्धा फरक दिसतोय ना,
भरपूर फरक पडलाय.
हम्म.
पानांना हे ते.
हम्म
तरी पण ह्यांना पाणी कमी पडलंय.
हम्म.
स्ट्रोक कळीचा अजून मोठा निघायला पाहिजे होता, स्ट्रोक थोडासा लहान आहे, म्हणजे आरामात 2.5-3 इंचाची लांबीची कळी निघली पाहिजे. आता हे नवजीवन समजा तुम्ही सोडलं बागेला, तुमच्या झाडांची मुळी वाढणार, झाडाची ताकद वाढणार, रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आणि ती वाढली की ऑटोमॅटिकच कळी चांगली निघते, स्ट्रॉंग. पानांचं चमक येते म्हणजे काय होतं, फोटोसिंथेसिसची क्रिया वाढते, म्हणजे अन्न तयार करायचा वेग वाढतो. आता कवळं ऊन आहे किंवा आबाळ आले, आबाळ आल्यावर काय होतं, अन्न तयार करायचा वेग मंदावतो. मग हे जर आपण नवजीवन किंवा संजीवनी वापरली तर अन्न तयार करायचा वेग वाढतो. शेवटी कुठलं जरी औषध सोडलं तर झाड उत्पन्न वाढवून देते. औषधाच्या जीवा उत्पन्न कधीच झाडाचं वाढवू शकत नाही, जगात कोणच वाढवू शकत नाही. औषधाच्या जीवा उत्पन्न का वाढत नाही? तुम्ही काही जरी सोडलं तरी ती झाडाची ताकद वाढली पाहिजे. झाडाची ताकद वाढली तर उत्पन्न वाढतं. आपण नुसतं समजा पोटॅशनं फळ फुगतं, मोठं होतं, 12 61 कळीच भरपूर निघते, पण नुसतं 12 61वर निघून चालत नाही ना, म्हणजे
हॅलो हॅलो, थांबा, आलो तिथं. थांबा, आलो.
हम्म.
निघत पण नाही ना ते. त्याला सगळंच पाहिजे, म्हणजे पंचतत्व बॅलन्स पाहिजे तुमचं.
आणि आपलं संजीवनी सोडल्यानंतर रासायनिक काय सोडायचं नाही का?
तुमचं जमीन कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. समजा अशी मातीची असेल, आगारावर जास्त पळणारी असेल तर मग आपण 05234 किंवा 06020 ही वापरायचं, जेणेकरून अग्नी वाढतो. फॉस्फरस म्हणजे अग्नी, अग्नी वाढवायचा थोडासा प्रयत्न केला तर आपलं मग आगारावर झाड जात नाही,
प्रमाण कमी राहणार आगारावर जायचं बरोबर.
आगारावर जायचं प्रमाण कमी. तुम्ही आता हे कळी निघली, ह्याला सेटिंग झालं, सेटिंग झालं, तुम्ही संजीवनी सोडून तुमची कळी निघून, सॉरी ते नवजीवन सोडून कळी निघली, कळी निघून सेटिंग झालं, सेटिंग झाल्यानंतर तुम्ही संजीवनी कायम चालू ठेवली, त्याची साईज पण होणार फळांची, आणि सेटिंग झालेल्या फळांचा आकार हा नारळासारखा लंबगोलाकार राहणार. आपले हिरवी फळं 200-200 ग्रॅमची आहे ती, म्हणजे लालमध्ये जायच्या अगोदरची.
मग ते सेटिंग झालं की नंतर कंटिन्यू संजीवनी चालू राहिली, तुमची झाडाची ताकद वाढली, तर सेटिंग झालेला फळांना पोसून एक्स्ट्रा कळी काढतं आणि ती कळी खालच्या लाकडातून निघायला सुरुवात होती. आणि ती कळी सेटिंग झाल्यावर तुमचं हे सेटिंग झालं, समजा 100 फळं ठेवली तुम्ही बागेला, मग ती 100चं सेटिंग झालं, मग त्याला पोसायला अन्न भरपूर लागतंय, मग झाडानं तेवढं अन्न तयार केलं, त्याच्यानंतर उर्वरित अन्न शिल्लक राहिलं तर आणखी झाड कळी टाकणार, आणखी झाड कळी टाकणार आणि ती कळी 3.5 महिन्यात तुटते.
सेटिंग. हम्म. सुरुवातीला सेटिंग झालेली किती दिवसात हे होणार?
तुमची बाग जर 6 महिन्यांनी निघत असेल तर ही बाग 5 महिन्यांनी निघणार.
हम्म. हम्म.
आणि जी सेटिंग झालेली नंतर सेकंड टाइम सेटिंग झालेली कळी ती 3.5 महिन्यात तुटते.
पुढची
हा, पुढची जी कळी आहे ती 3.5 महिन्यात तुटते आणि साईजला कुठलाही फरक पडू न देता.
3.5 महिन्यात नाही. बरं.
आणि एकदा का ती सुरू झालं सेटिंगची प्रोसेस की तुम्ही 6 महिन्याची बाग 12 महिने चालवा, 1.5 वर्ष चालवा, 2 वर्ष चालवा, कंटिन्यू, काही अडचण येत नाही.
मग तिथून पुढे चालवू शकतो.
3 वर्ष चालवा, तुम्हाला पाणी उन्हाळ्यात कमी पडत नसेल तर कंटिन्यू चालवा. आपण अशा 2-2 3-3 वर्ष बागा चालवल्यात, शेवग्याचे आपण चालवले आणि डाळिंबाचे पण चालवले. त्याला काडी म्हणजे असं आगारा जातच नाही ना, सगळा लोड झाडावर असल्यावर आगाराकडे जायचा विषयच नाही. म्हणजे आगारा वाढणे म्हणजे काय, जलतत्व ॲक्टिव्ह होणे जास्त, मग तुमचा अग्नी मॅनेज होत नाही जमिनीतला, म्हणून आगारावर जात झाड.
हम्म.
अग्नी आणि जल दोन्ही मॅनेज झालं पाहिजे त्या प्रमाणात.
हम्म.
अग्नी लागतो 4 आणि जल लागते 6, सॉरी जल लागते 72, अग्नी लागतो 4 माणसाला. मग ते बॅलन्स झालं की ऑटोमॅटिक सगळं सुरळीत चालतंय. आणि आज काळाची गरज आहे की हे शिकलं पाहिजे पंचतत्व, जे मातीतलं पृथ्वीतत्व आपण बॅलन्स केलं, मातीतला अग्नी बॅलन्स केला, आपला विषय संपला.
हम्म.
मग आपल्याला का सांगितलं जातं की फळबाग ही माळरानावरच लावली पाहिजे, काळ्या जमिनीत नको. काळ्या जमिनीतला वापसा लवकर येत नाही, म्हणजे का लवकर येत नाही तर त्याला जलतत्व आधीच जास्त आहे, आणि माळरानावर काय आहे, अग्नितत्व जास्त आहे. सीताफळाची झाडं 72% जलतत्व आहे, अग्नितत्व जास्त आहे त्याच्यात.
काळ्या रानात. हो.
मग ती झाडं कुठे चांगली येते, ती माळरानावर चांगली येते सीताफळी झाडं. बरं, डाळिंबाची झाडं माळरानावची अशी जंगली, ही वनस्पती जंगली आहे, मग ती त्याच्याकडे दुर्लक्ष किती जरी असलं तरी ती पाणी कमी पडल्या पानगळ करतं, आणि त्याला हवेतनं जरी पाणी मिळालं तर लगेच फुटून येते.
हम्म. जंगलीच. हो.
मग त्याला कुठं निमॅटोड नाही, आणि त्याला कधी मर नाही जंगली असून.
हो.
आणि आपल्या जमिनीमध्ये मर आणि निमॅटोड कसं काय वाढतोय, आपलं वॉटर मॅनेजमेंट चुकतंय. सगळ्यात महत्त्वाचं काय, मुळी अशी आडवी पसरते, बरोबर.
हम्म. हम्म.
आपण ड्रिपनं पाणी देतो, ड्रिपरचा शोध लागला, मग ती कसा लागलाय, 2 लिटर 1 हवर, म्हणजे तासाला 2 लिटर पाणी पडलं पाहिजे. मग ते थेंबा थेंबानं जी पाणी पडतं ते हवा घेऊन पाणी पडतं, लक्षात आलं का? म्हणजे 24 तास जमीन वापसा कंडिशनवर राहते, जमिनीनं पाणी घेतलं तरी ती वापसा कंडिशनवर राहते.
बर बर.
मग कंपनीला काय देणे घेणार, ड्रिपर काढायचे मग 800 काढले, 1600 काढले, धारच लावते ती.
हो.
धार लावल्यामुळे काय होतं की पाणी खोल जाते, पण ती चिखल होत खोल जाते.
हम्म.
चिखल होत खोल जाते. आपल्याला पाणी कसं गेलं पाहिजे, हवा पण पाहिजे आणि पाणी पण पाहिजे. म्हणजे समजा त्या एखाद्या नळीत मिस्त्रीकडे ती वॉटर लेवल असते बघा, ट्यूब लेवल असते. मग त्याच्यात पाणी भरलं आणि एका बाजूला तर बोटानं दाबून धरलं तर दुसऱ्या बाजूला पाणी गळतच नाही, थेंब सुद्धा गळत नाही.
हम्म.
का गळत नाही? तर इकडं हवा बंद झाली ना, पोकळी निर्माण व्हायला पाहिजे ना.
हो.
पाणी खाली नाही ओढलं की तिथं हवा गेली पाहिजे ना, तर ती पाणी वरच खेचणार नाही. मग ती काय तीच म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम लागू होतोय. मग सजीव असू द्या, निर्जीव असू द्या, ना तर काय असू द्या, याला गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम लागू आहे.
हम्म.
मग ह्या जमिनीला पाणी दिलं आणि ज्याला हवाच नाही मिळाली तर ती पाणी खेचू शकत नाही, घेऊ शकत नाही. म्हणून पाणी आडवं पसरलं पाहिजे. आणि नेहमी शेतकरी काय करतोय, कळी काढताना पाणी कमी देऊन कळी काढतोय. मग एखादी माता माऊली गर्भधारणा तिची म्हणजे गरोदर राहिली तर तिला आपण उलट खायला लय घालतोय ना.
हो.
तिची बॉडी सक्षता असल्याशिवाय तिचं बाळ मोठं होणारच नाही ना. मग तसं आपण झाडाच्या बाबतीत उलटं करतोय, त्याला ताणाव सोडतोय. उलट ते सशक्त झालं पाहिजे ना, त्याची ताकद वाढली पाहिजे.
हम्म.
जन्माला आलेलं बाळ जर तब्येतीने चांगलं असेल तर त्याचं मोठ्यापणी चांगलं रूपांतर होतं ना, म्हणजे फळाची साईज मोठी होती ना.
हो.
साधं सोपं सायन्स. म्हणजे एकूण काय आलं पंचतत्व. मग झाडाचं अंतर जास्त का पाहिजे? ही सूर्याचा प्रकाश मातीत पडला पाहिजे. आपल्या जुन्या काळात आपल्याला आठवत असेल तर बघा, उन्हाळ्यात नांगरून ठेवायची पूर्वज आपले.
हम्म.
नांगरून का ठेवायची तर ती तापली पाहिजे जमीन, म्हणजे जमिनीतला अग्नी वाढला पाहिजे. जमिनीतला अग्नी वाढला की ऑटोमॅटिकच झाडाला ताकद येते. माझं आपण काय केलं, उत्पन्न घ्यायचं ना, आता ते अंतर कमी ठेवलं. आता ह्यांचं अंतर भरपूर आहे, आपण अंतर कमी ठेवलं, अंतर कमी ठेवलं, आकाश तत्व मिळत नाही आणि अग्नितत्व सूर्याचं मिळत नाही. आणि रासायनिकमुळे पंचतत्व इनबॅलन्स झाले मातीतलं सगळं.
रासायनिक वापर जास्त झाला ना आता शेतकऱ्याचा.
हा, मग रासायनिक वापरताना सुद्धा आता तुम्हाला सुद्धा शेवग्याला मी काय म्हणलं, युरिया सोडा.
हो.
युरिया का सोडा? तर जलतत्व पण ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे, अग्नितत्व. आपण काय केलं, संजीवनी सोडली, पण संजीवनी अशा पद्धतीने सोडली की जास्तीत जास्त अग्नितत्व ऍक्टिव्ह व्हावं.
हम्म.
का व्हावं तर आपल्याला कळी पण काढायची, सेटिंग करायचं होतं. सेटिंगसाठी ऊर्जा पाहिजे, कळी काढायला पण ऊर्जा पाहिजे, बरोबर.
हम्म.
मग आता अग्नितत्व आणि जलतत्व दोन्ही ऍक्टिव्ह व्हावं म्हणून युरिया सोडायला लावला. का तर थंडी दिवस आहेत,
हम्म.
जलतत्व कमी ऍक्टिव्ह राहतं, कारण आपण थंडी दिवसात पाणी कमी पितो, उन्हाळ्यात पाणी जास्त पितो.
हम्म.
तसं वनस्पतीचं तीच परिस्थिती आहे ना, थंडी दिवसात कमी पाणी पिते, उन्हाळ्यात जास्त पाणी पिते. मग आपण त्यासाठी युरिया सोडला की अग्नी आणि जल दोन्ही मॅनेज झालं
हम्म.
आणि आपल्याला रिझल्ट पण दिसला लगेच.
चांगला रिझल्ट आहे आता.
आज बऱ्यापैकी दिसायला लागला.
आपल्याला काल किती दिवस झाले?
कालचा 8
6 दिवस झाला म्हणायचं, रविवारी केलेला आहे.
6 दिवस झाले.
तारखेला सोडलं सकाळ.
हां,
नाही, 8 तारखेला सोडलं म्हणजे आज 13 तारीख, 5 दिवस झाले.
आजचा पाचवा दिवस.
5.
हम्म.
5 दिवसामध्ये आपल्याला शेवग्याला लगेच रिझल्ट मिळून आला.
हो.
मग डाळिंबील तर आज चौथा दिवस, सोमवारी केलेला आहे याला.
हां, डाळिंबील चौथाच म्हणावं लागेल.
हां, डाळिंबाला आज चौथा दिवस.
चौथा दिवस आहे हा.
हां, 4 दिवसामध्ये आपल्याला ह्या डाळिंबाला एवढा रिझल्ट बघायला मिळाला.
हम्म. हम्म. तर दुसरा डोस सोडल्यानंतर कळेल रिझल्ट किती किती रिझल्ट पडतोय.
दुसरा डोस सोडल्यावर अजून वाढून येणार.
आता पण हे व्हायला लागलं म्हणजे शेंडा भरपूर चालायला लागला आणि पानं लई मोठी पडायला लागली शेवग्याची.
शेवग्याची. हां,
कळी पण मोठी निघली.
त्याचं म्हणजे निसर्गाचं तत्व काय आहे की अन्न तयार कोण करतंय? पानं.
हम्म.
पानांची साईज जर मोठी पडली तर अन्न तयार करायचं स्पीड वाढलं. मग तीच ही लक्षात घ्या. म्हणजे आपण संजीवनी सोडली म्हणजे काय झालं? पानाची साईज वाढली, चमक वाढली, म्हणजे काय झालं?
हम्म.
अन्न तयार करायचा वेग वाढला. पानं मोठी पडली म्हणजे अन्न तयार भरपूर प्रमाणात व्हायला लागलं आणि त्याचा रिझल्ट फळावर दिसायला लागला.
हो.
ही सायन्स आहे हो. तुम्ही फळ वाढायसाठी काय जरी सोडलं तसं फळ वाढत नाही. तुम्हाला step by step, step by step जावं लागते.
हम्म.